नमस्कार मित्रांनो, शनिदेवांचे सतरा अद्भुत रहस्य आणि साडेसातीपासून बचावाचे उपाय. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. शनी जयंती हा दिवस शनी भक्तांसाठी तसेच साडेसातीने ग्रस्त असलेल्या लोकांसाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. तर या दिवसानिमित्त शनिदेवांचे सतरा अद्भुत रहस्य जाणून घेऊयात. तसेच साडेसातीपासून बचाव कसा करावा हे देखील पाहूयात. शनी जयंतीला काय करावं? या दिवशी उपवास ठेवावा, शनी मंत्रांचा जप करावा, संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा, शनिस्तोत्र, शनी चालिसा किंवा शनिस्तुतीचा पाठ करावा, शनी मंदिरात काळे तीळ, काळे कपडे आणि तेल दान करावे. शनिदेव आणि हनुमानजी यांचं रहस्यमय नातं. शास्त्रांनुसार रावणाने सर्व नवग्रहांना कैद केले होते. हनुमानजींनी त्यांना मुक्त केलं. शनिदेवांनी वचन दिलं की जो हनुमान भक्त असेल त्याला ते त्रास देणार नाहीत. त्यामुळे शनिदोषापासून मुक्तीसाठी हनुमानजींची पूजा अत्यंत प्रभावी मानली जाते. त्यामुळे हनुमान मंदिरात चमेलीच्या तेलाचा दिवा लावावा, तसेच बजरंग बाण किंवा सुंदराकांड यांचा जप करावा. यामुळे साडेसातीचा त्रास जास्त होत नाही. शनिदेवांविषयी सतरा रहस्यमय आणि आश्चर्यकारक तथ्ये. शनिदेव हे यमराजांचे मोठे भाऊ आहेत. ते सूर्यदेव आणि छाया यांचे पुत्र आहेत. संजना त्यांची सावत्र आई आहे. त्यांना अपंगत्वाचा शाप मिळाला आहे. शनीला सूर्याभोवती फेरी पूर्ण करण्यास एकोणतीस पॉईंट पाच वर्षे लागतात. ते न्यायाचे प्रतीक मानले जातात. शनिदेव जिवंत असताना न्याय देतात, तर यमराज मृत्यूनंतर न्याय देतात. रावणाने त्यांना कैद केले होते. हनुमानजींनी त्यांना मुक्त केले. ते स्वाती आणि रेवती नक्षत्रात जन्मले. त्यांच्या आईच्या शापामुळे ते लंगडे झाले. पत्नीच्या शापामुळे त्यांची दृष्टी अशुभ मानली जाते. नीला आणि मंदा या त्यांच्या पत्नी आहेत. गुलिका आणि कुलिंग हे त्यांचे पुत्र आहेत. अश्विनी कुमार त्यांचे सावत्र भाऊ आहेत. मेष राशीत शनी कमकुवत होतो. ते क्रूर नाहीत तर निष्पक्ष न्यायाधीश आहेत. साडेसाती म्हणजे काय? साडेसाती म्हणजे शनीचा जन्म राशीच्या आधी, वर आणि नंतरच्या राशींमधील संचार असे म्हटले जाते. हा कालावधी साधारणतः साडेसात वर्षांचा असतो. हा काळ मानसिक, आर्थिक आणि शारीरिक परीक्षा घेणारा असतो. साडेसाती टाळण्याचे मार्ग. प्रत्येक शनिवारी काळे तीळ, उडीद आणि मोहरीचे तेल दान करावे. शनी मंदिरात दिवा लावावा. शनिस्तोत्र आणि दशरथकृत स्तुतीचा नित्य जप करा.
गरीब, अपंग आणि गरजू लोकांची सेवा करा. शनी जयंती दोन हजार पंचवीसची तारीख. पंचांगानुसार शनी जयंती सत्तावीस मे दोन हजार पंचवीस मंगळवारी या दिवशी ज्येष्ठ महिन्याच्या अमावस्येला साजरी केली जाईल. या दिवशी शनिपूजन केल्याने जीवनातील अडथळे, अपयश आणि दुर्भाग्य दूर होतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.